नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सुरमईची रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहे. तो पण रेड ग्रेव्हीमध्ये आपण सुरमईचा रस्सा बनवणार आहे, जो तुम्ही तुमच्या भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मग सुरमईचा रस्सा बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. सुरमई रस्सा बनवण्यासाठी मी हे तीन चार सुरमईचे चांगले ताजे तुकडे घेतलेत, धुवून त्याला स्वच्छ मीठ लावले. आता त्याची आपण ग्रेव्ही बनवूया. ग्रेव्हीसाठी मी वाटणासाठी हे घेतलं आहे, ओलं खोबरं आहे, हे अर्धी वाटी आहे, आणि एक कांदा घेतला आहे, दोन टोमॅटो घेतले, ही लाल संकेश्वरी मिरची आहेत, चार ते पाच मिरच्या भिजत घातल्यात मी पाण्यामध्ये, ही हळद घेतली एक चमचा, कढीपत्ता आहे, ओवा आहे छोटा चमचा, आणि हे मेथी आहे, मेथी दाणे ते घेतले छोटा एक चमचा. हे तिन्ही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये टाकायला. आणि हे मीठ आहे चवीनुसार, दोन टोमॅटो घेतलेत. हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्या आधी हे तीन वस्तू आपण भाजून घेऊया. गॅसवर कढई आपली तापली आहे चांगली, त्याच्यामध्ये आपण हे मेथी दाणे थोडे भाजून घेऊया. थोडासा सुगंध येईपर्यंत भाजायचे, जास्त त्याला करपवायचं नाही आहे. गरम झालेत आपले दाणे, आता काढून घेऊया. तर हे ओवा थोडासा भाजून घेऊया. ओवा पण छान भाजला आहे, छान सुगंध आला त्याचा, काढून घेते. हे धने पण आहेत, एक मोठा चमचा आहे, ते भाजून घ्यायचे. धने मी दाखवले नव्हते, ते पण चांगले गुलाबी रंगावर परतून घ्यायचे धने. ओवा आणि मेथी टाकल्यामुळे आपल्या मच्छीला जो उग्र श्वास येतो तो कमी होतो, म्हणून ओवा आणि मेथी टाकायची. आणि चवीला पण छान त्याचा अरोमा वगैरे येतो, छान लागतं. धन्याचा पण छान सुगंध आलाय. भाजलेत आपले धने, जास्त लाल करायचे नाही आहेत, काढून घेऊया आता. आता कढीपत्ता भाजून घेऊया थोडा, धुवून घेतला आहे मी, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी आहे थोडं, ते सुकवूया आणि चांगलं त्याला क्रिस्पी करूया.
असं आपण सर्व पदार्थांमध्ये कढीपत्ता टाकतो तर बाजूला काढून टाकतो. हे असं वाटून ग्रेव्हीमध्ये घातला तर तो आपल्या पोटात पण जातो आणि कढीपत्त्याचं आपल्या हेअरसाठी वगैरे, केसाच्या वाढीसाठी वगैरे चांगला असतो. कढीपत्ता भाजताना थोडं तेल टाकलं तरी चालतं. छान भाजला आहे आपला कढीपत्ता पण काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि त्याच्यातच हा अर्धा कांदा टाकते आहे. हे भाजलेले धने, हे ओवा आणि मेथी आहे, हे हळद टाकते, लाल मिरच्या टाकते ह्या संगेश्वरी भिजलेल्या. दोन टॅमॅटो जाडसर कापलेत मी, ते टाकते. थोडे थोडे टॅमॅटो टाकून वाटून घेते मी, कारण भांड्यामध्ये आपल्या वरपर्यंत आले. हे फिरवून घेऊया आधी, नंतर बाकीचे टॅमॅटो टाकते. हे थोडंसं जाडसर एकदा फिरवून घेतलं आहे मी. आता हा उरलेला टॅमॅटो टाकते त्यात. एकदम सगळं टाकलं तर पटकन बाहेर यायची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं टाकायचा. आता ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. छान बारीक पेस्ट झाली आहे ह्याची. रंग पण किती छान आला आहे आपला संकेश्वरी मिरचीमुळे. रंगासाठी आपल्याला काश्मीरी लाल तिखट वापरायची पण जरूरत नाही आहे याला. छान रंग आला आहे आपला वाटणाला. आता आपण फोडणी देऊया. ज्या कढईत आपण भाजलं तीच कढई ठेवली आहे मी. तर थोडंसं तेल टाकते. कढई आपली तापली आहे चांगली. त्याच्यात मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता चांगला भाजला आहे आपला. त्यातच आता आपण मसाला ग्रेव्ही टाकूया. मसाला वाटण छान तेलावर आपण परतून घेऊया. कढीपत्त्याचा आणि छान सुगंध सुटला आहे. धने वगैरे आपण भाजून जे सर्व टाकले आहे, भाजून टाकलेल्याचा एक वेगळाच सुगंध येतो ग्रेव्हीला. धने, कढीपत्ता, मेथी, ओवा त्याचा सर्वाचा सुगंध छान सुटला आहे. ह्याच ग्रेव्हीमध्ये तुम्ही पापलेटची पण चटणी करू शकता. पापलेट, सुरमई, बोंबील कोणत्या पण फिशची साठी ही ग्रेव्ही तुम्ही यूज करू शकता. बांगडा बांगडा मच्छीसाठी पण ही ग्रेव्ही यूज करू शकता. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर थोडं पातळ ठेवायची ग्रेव्ही, चपातीबरोबर खायची असेल तर थोडा घट्ट रस्सा करायचा. तुमच्या आवडीप्रमाणे त्यात तुम्ही पाणी घाला.
चांगला भाजला आहे आपला मसाला. आता ह्याच्यात मी हे भांडं धुवून ठेवलेलं पाणी आहे ते ओतते. मला थोडं घट्टच करायचं आहे, त्यामुळे मी जास्त काय त्यात पाणी घालत नाही आहे. अजून थोडं घालते. आता थोडा ग्रेव्हीला आपल्या उकाळी यायला द्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला त्यात मच्छी टाकायची. उकाळी आल्यावर मच्छी टाकले की मच्छी तुटत नाही, म्हणून ग्रेव्हीला जेव्हा उकळी येते त्याच्यानंतरच मच्छीचे तुकडे टाकायचे. थोडी थोडी उकळी येते, उकळी येत असताना थोडं ढवळायचं, म्हणजे ग्रेव्ही आपली दाटसरच राहते, पातळ होत नाही. छान उकळी आली आपल्या ग्रेव्हीला. आता ह्याच्यात आपण मच्छी सोडूया. त्याच्यात मीठ टाकते आणि हे कोकम आहे, चार पाच कोकमा टाकायचे. आता ह्याला एक दोन उकळी काढायचे फक्त, म्हणजे मच्छी काय लगेचच शिजते, मच्छी शिजायला वेळ लागत नाही जास्त. थोडा वेळ झाकण ठेवते मी. झाकण काढलं आहे मी, थोडंसं मीठ टाकते, मीठ थोडं कमी आहे. दोन मिनटं मंद गॅस करून ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाले, ग्रेव्ही आपली रेडी आहे. फिश पण आपलं छान शिजलं आहे, दिसतंय नरम झालं आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्व करूया आपण आपली fishcurry. ही आपली सुरमई fishcurry रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा. याच्या पुढे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.
छान रंगही आपला आला आहे ग्रेव्हीचा आणि टेस्टला पण एकदम मस्त झाली आहे. कोणत्याही फिशसाठी तुम्ही ग्रेव्ही वापरू शकता, नक्की करून पहा.